कार्यक्रम थोडासा उशिरा सुरू झाला. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा वसई, आमचे मित्र प्रकाश पाटलांनी मला एक महिन्यापूर्वीच याचं निमंत्रण दिलं होतं, परंतु गणपतीमध्ये मी न्यूयॉर्कला गेलो होतो, कालच तिकडून आलो आणि तब्येत बिघडवून आलो, त्यामुळे माझा आवाज स्वतः बसलेला आहे. अध्यक्ष होण्या इतपत मी मोठा नाही आहे, मी एक लोककलावंत आहे. अस्तंगत होत जाणाऱ्या लोककलांचं जतन आणि संवर्धन व्हावं त्यासाठी आम्ही धडपडत असतो. मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून अनेक मुलांना दत्तक घेतो, लोककलेची आवड त्यांना निर्माण व्हावी म्हणून. आता तुम्ही काही फोक बँड काही सुरू झालेत ना, फोक लोक, फोक रॉक, हे हे सगळं आमचं फलित आहे. आणि म्हणून पांढरपेशा समाजाला ग्रामीण लोककला काय आहेत, संस्कृती काय आहे ती कळावी आधुनिक काळामध्ये, म्हणून तो प्रयत्न आमचा असतो. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, तुम्ही खूप वेळचे ताटकळत बसलेले आहेत, कारण अध्यक्षाचा बायोडाटाच इतका मोठा त्यांनी सांगितलं, त्यामुळे अध्यक्षाला किमान एक दोन मिनटं तरी बोलावेत. पूर्ण कवींनी पाऊस असेल, प्रेम असेल, मला सायमनची एक कविता खूप भावली की खरंच आता जीभ कापल्या जाते की काय, अशी परिस्थिती आजच्या काळामध्ये आलेली आहे आणि म्हणून आपल्याला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. काळ जसा जसा पुढे चाललेला आहे तसे तसे आम्ही बदलत आहोत, पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करत आहोत आणि आपली जी मूळ संस्कृती आहे त्या मूळ संस्कृतीला आपण विसरत आहोत. पोवाडा म्हणत नाही, एक जनाबाईचं भारूड आहे. जनाबाईने ती जी कविता केली त्या काळात, जसे मॅडमने पुरुष कसे आहेत किंवा किती सहन करतात, जनाबाईने पुरुषप्रधान संस्कृती खोडून काढली त्या काळात. जनाबाई म्हणते, खंडेराया तुला करते नवस, करते नवस खंडेराया तुला मी करते नवस खंडेराया, नवस केल्यावर मिळू दे आसरा, मरू दे सासरा खंडेराया माझा तू, मरू दे सासरा खंडेराया, सासरा मेल्यावर येईल ग आसू, मरू दे रे सासू खंडेराया माझी तू, मरू दे रे सासू खंडेराया, सासू मेल्यावर होईल आनंद, मरू दे ननंद खंडेराया माझी तू, मरू दे ननंद खंडेराया, ननंद मेल्यावर येईल ग धीर, मरू दे रे धीर खंडेराया माझा तू, मरू दे रे धीर खंडेराया, जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे, जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे, आणि एकटीच उरू दे खंडेराया मला तू, एकटीच उरू दे खंडेराया. त्या काळात ती बाई तटपणे उभी राहते. हे जे काही भौतिक काळामधले जे काही सासू सासरे ननंद दीर हे आहे, हे सगळं मोह माया जाळ आहे. काम क्रोध मद मत्सर दंभ लोभ ईर्ष्या अहंकार या षडविकारांवरती तिने त्या काळामध्ये घाल घाला घातला आणि तो संतांचा विचार वारकरी संप्रदायाने घेतला. कारण वारकरी संप्रदाय इतका सक्षम संप्रदाय आहे की त्यामध्ये सन्मान जो केला जातो समोरच्यांचा आणि आपला सुद्धा, तेव्हा ते महिलेला सुद्धा माऊली म्हटलं जातं आणि पुरुषांना सुद्धा माऊली म्हटलं जातं. ही आमची परंपरा आहे आणि तीच परंपरा समतेची, एकतेची, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी स्त्री नाही, कोणी पुरुष नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, सगळे ईश्वराचे लेकरं आहेत, सगळे त्या विठ्ठलाचे लेकरं आहेत, सगळे त्या माऊलीचे लेकरं आहेत. आणि या लेकरांनी संघटित राहावं, शिकावं आणि संघर्ष करावा, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये मान आणला. आणि तीच पद्धत या कोकण मराठी परिषदेमध्ये मला दिसते की ह्या सगळ्या माझ्या भगिनी आणि हा भाऊ इथे छान पद्धतीने ही धुरा आता तो सांभाळेल. प्रकारची तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि मला इथे तुम्ही बोलवलं, अध्यक्षपद दिलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. टाळ्या इकडच्या.